मराठी आणि हिंदी कलाकार आपल्या आगरी कोळी महोत्सवाला आले असते तर कशा प्रकारे धमाल केली असती. सर्वप्रथम आपले कॉमेडीचे दादा कोंडके साहेब आले असते तर त्यांनी कशी धमाल केली असती. दादा कोंडके.
नमस्ते, राम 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 मंडळी. एवढी सगळी मंडळी हा जाम मध्ये आमची मावशी म्हणते की आगरी कोळी मसाला जा. त्या मायला मावशी मी आले एकदाशी. मला नाडीवाली पॅन्ट घ्यायची, नाडीवाली. ढगाला लागली कळ, पाणी ठेमठेम गळ. या मायला मावशी, अरे किती पब्लिक इथं.
यानंतर महाराष्ट्राचे एक फेमस असे अभिनेते निळू फुले साहेब.
वा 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 वा, काय काय सांगू काय तुम्हाला. बाई बाई, तुम्ही आगरी कोळी मस्त या. अरे अरे, अरे, काय गर्दी तिथं. यांच्या आईचं लुगडं धुतलं यांच्या.
मिमिक्री अशी सुरू राहील. सर्वांचे लाडके लोकनेते, ज्यांना खूप प्रशंसनीय असे ठाण्याचे लोकप्रिय खासदार सन्माननीय राजनजी विचारे साहेब यांचं आगमन झाले. जोरदार टाळ्यांनी स्वागत करत त्यांचं, राजनजी विचारे साहेबांचं. साहेब, आपण ह्या महोत्सवाला आलात, खरोखरच आम्ही हे महोत्सवाचे सर्व सहकारी, सर्व रसिक प्रेक्षक आपले आभारी आहोत. सन्माननीय खासदार राजनजी विचारे साहेबांना विनंती करतो की आपण
छह शाबाश है, शाबाश है. मैं साहिल शिंदे, गारंटी के साथ भी, गारंटी के बाद भी. ए नारू नारू, चल आपल्याला आगरी कोळी महोत्सवाला जायचे. ए अरे बापरे, तुला साडी घेतो तिथं किती भारी पाळणे आहेत नारू. रंगाचा बिरंग करू नको नारू.
फिर हेराफेरी चित्रपट आपण पाहिलाच असेल. परेश रावल, ये राजू, ये श्याम, अरे तूने मेरा चश्मा बेचा रे बाबा, मेरा घड़ी बेचा रे राजू, मैं जा रहा है रे बाबा, आगरी कोळी महोत्सव में जाने कर बाबा, मैं उधर मस्त बॉडी लेकर बाबा, ये राजू जा.
क्रांतीवीर चित्रपट आपण पाहिला असेल, नाना पाटेकर साहेब. आ गए, आ गए मेरी मौत का तमाशा देखने. <laughs> ए कलम वाली बाई, ए कलम वाली बाई, चल आगरी कोली महोत्सव में आ. ए चल कलम वाली बाई, तेरे को कान कान का झुमका लेके देता हूँ.
यानंतर एक सुंदर असा हिरो, कोई मिल गया चित्रपट आपण पाहिलाच असेल, ऋतिक रोशन.
मैं जा रहा हूँ, मुझे जाना है, मैं आगरी कोली महोत्सव में जाऊंगा, जरूर जाऊंगा. हायला जादू खा गया, चलो जाना है.
यानंतर शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सुद्धा आवाज काढत आहे.
या ठिकाणी आगरी कोळी महोत्सवाला आल्याबद्दल मला खूप बरंच वाटतं.
मुंबईतले भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा सुद्धा आवाज काढताय. मैं आया हूँ ना मुझे किसी ने लाया है. मेरे प्यारे भाई और बहनों, आप आगरी कोली महोत्सव में आए हैं, मुझे यहाँ आके बहुत अच्छा लगा. यानंतर अशोक सराफ, तुम्हाला कोणाकोणाला माहिती आहे अशोक सराफ? अशोक सराफ साहेब सुद्धा यांचा सुद्धा आवाज काढताय की बाहेर उभी जी मर्सिडीज गाडी कोणाची? तुमची नाही, मग माझी असेल, माझी. दिल्ली, कलकत्ता, मद्रास इथे मोठमोठे पंचतारांकित हॉटेल कोणाची? मात्र तुझी नाही, मग माझी असतील बहुतेक, माझी. वे वा वे. गदर सिनेमा, गदर 2 आपण पाहिलाच असेल. सनी पाजी.
काजल, काजल तुम सिर्फ मेरे हो काजल. अगर इस चौखट पे बाहर होते तो समझो मर गया, लाश से भिजा दूंगा लाश से. और काजल चलो आगरी कोली मौसम में जाते हैं, वहाँ बहुत मजा है काजल.
यानंतर सुनील शेट्टी साहेब. हाँ चलो, मैं 50 रुपये पे आया था, तुमने मुझे ठुकरा दिया, चले. त्यांचेच मित्र अक्षय कुमार. जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ और जो मैं नहीं बोलता उसे मैं डेफिनेटली करता हूँ. बाबू भैया क्या कर रहे हैं, बच्चे की जान लेगा, मार डालूंगा. मकरंद अनासपुरे, गाढवाचं लग्न चित्रपट आपण पाहिलाच असेल. मकरंद अनासपुरे साहेब बुवाकडे जातात स्वर्गामध्ये. बुवाला बोलतात मला स्वर्गात घेऊन चल. मकरंद अनासपुरे. ए साधू, <laughs> अरे तू आज काही नेसलंय का नाही? अरे तुझ्या हात काय रे बाबा ओळखण्यासारखं, एवढा पिकून गलाला आलाय बुवा. <laughs> काय हे इंद्राचा दरबार आहे का डान्स बार आहे? <laughs> ए गंगी, अरे चल ना आगरी कोळी महोत्सवला, अरे किती मजा आहे यार तिकडं. <laughs> ए बुवा, अरे चल ना, तुला लागेल ते घेऊन देतो यार. तिथं आईस्क्रीम आहे, बोंबील आहे, सगळं आहे. ए बुवा, अरे चल ना. <laughs> यानंतर ज्यांचे आपण अनेक कीर्तन बघितले असतील, इंदोरीकर महाराज यांचा सुद्धा आवाज काढतोय. इंदोरीकर महाराज, काय खरो देवा, पोरीचं लगीन जुळण, जावाई मिळण, भाकर गिळण, भात खायना आलंय का? खायचा तर सोमवारी मटण खायचा नाले का? एकादशीला मूत पियाचा तोंड घ्या ना. आता काय खाऊ मग हे पडल्या पडल्या म्हणतं खाऊ का तुला? आता काय गु खातो का नाले का? दोन गोजीरवाणी बोर रे, दोन गोजीरवाणी. याच्या पेंडीला चेन नाही रे, चेन नाही. कापून टाकेल ना फाडून टाकेल. नाही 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 नाही, तुम्ही नवरदेव नाही होणार, तुम्ही असेच गणपती बुडवा. हा बजाव भोंगू भोंगू भोंगू. हा फुल आहे गुलाब का, आग लाव तुझ्या त्या फुलाला. भाड्या भाड्याच्या घरात राहतो ना, बाईला म्हणतो बाई वाड्यावर ये. असा कानपड धडा धरून. यानंतर तात्या विंचू आणि त्यांचे मित्र
अरे तात्या, अरे काय अवस्था रे तुझी तात्या. अरे मृत्युंजय मंत्र मिळवणे म्हणजे काय बँकेवर दरोडा टाकला नाही रे तात्या.
घाबरला घाबरला, मला घाबरला. गेली 2 महिने तू मला मृत्युंजय मंत्राची दीक्षा देणार होतास. मला कळत नाही तू मला दीक्षा देतो का शिक्षा.
आता बरेच वर्षापूर्वी एक गाणं हिट झालेलं, शांताबाई, हे गाणं घराघरामध्ये पोचलेलं आणि याच शांताबाईला काही मराठी सिने कलाकार प्रपोज करण्यासाठी गेले असते तर कसा प्रपोज केला असता? सर्वप्रथम निळू फुले साहेब यांनी प्रपोज केला असता तर कसा केला असता?
वा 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 वा, रूपाची खान, नजरेचा बाण, बिनकामाने मारुती चक्र, तुझ्या ग नखरा इकडून तिकडून, शांती भवाने लवकर हो बोल.
यानंतर शांताबाई निळू भावाने नाही म्हणते. सयाजी शिंदे सुद्धा प्रपोज करायला आलेले आहेत. सयाजी शिंदे.
अरे बापरे, रूपाची खाणं, नजरेचा बाण, बिनकामानं मारुती चक्रा, तुझा का नखरा इकडून तिकडून, शांती लवकर हो बोल.
शांताबाई सयाजी शिंदेने नाही म्हणते. त्यानंतर सुनील शेट्टी साहेब आलेले आहेत आपल्या स्टाईलमध्ये.
रूपाची खाण, नजरेचा बाण, बिनकामाने मारुती चक्र, तुझ्या ग नखरा इकडून.
धन्यवाद.